नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काचं चॅनल फन फिल्मी मराठीमध्ये. आज आपण बोलूया एक सर्व्हायवल ड्रामा Nowhere या चित्रपटाबद्दल. Nowhere हा चित्रपट तुम्ही Netflixवर पाहू शकता. तर पहिलं बोलूया स्टोरीबद्दल. Nowhere हा चित्रपट एक सर्व्हायवल ड्रामा आहे. एक गरोदर स्त्री एका कंटेनरमध्ये अडकते आणि तो कंटेनर जहाजमधून समुद्रात पडतो. चारी बाजूला अथांग समुद्र आणि समुद्रात तो एक कंटेनर, त्यात ती गरोदर स्त्री एकटीच. त्या समुद्रात अनेक अडथळे येतात, कंटेनर बुडायला लागतो. तर ती स्त्री म्हणजे मिया त्यातून वाचते का, ती तग धरू शकते का, तिला कोण वाचवायला येतं का, हे पाहण्यासाठी तुम्हाला हा सर्व्हायवल ड्रामा बघावा लागेल. आता बोलूया Nowhere या चित्रपटाबद्दल सविस्तर. हा चित्रपट आपल्याला कसा अनुभव देतो याबद्दल. आता या प्लॉटवर Netflixवर खूप सारे चित्रपट आलेले आहेत की जगाचा अंत होतोय, देशात अराजकता माजली आहे, सगळे देश सोडून पळून जात आहेत, सिव्हिल वॉर चालू आहे, त्यात पळता पळता विघ्न येत आहेत, अशी काल्पनिक सेटिंग असलेले चित्रपट आपण बघितलेच आहेत. तशीच बॅक स्टोरी या चित्रपटाची आहे. तसंच कंटेनरमधून मिया आणि तिचा नवरा देश सोडून पळण्याच्या तयारीत असतात, पण त्यांची ताटातूट होते. मिया एकटीच त्या कंटेनरमध्ये अडकते. त्या ज्या जहाजामध्ये तो कंटेनर असतो, वादळामध्ये अनेक कंटेनर जहाजामधून समुद्रात फेकले जातात आणि मिया ज्या Nowhere या नावाच्या कंटेनरमध्ये असते तो देखील समुद्रात पडतो. आजूबाजूला अथांग समुद्र, त्यात मिया तेही गरोदर. मग ती समुद्रातील वादळं, पाऊस, ऊन, थंडी यांचा सामना करते. त्यात कंटेनरमध्ये पाणी भरत असतं आणि कंटेनर बुडायला लागतो. मग मिया तेथून वाचण्याचा प्रयत्न करते. ती काय खाते, ते पाणी कुठलं पिते, एक एक करता अनेक दिवस कसे ती स्वतःला वाचवते, हे सगळं बघताना आपल्याला सुद्धा काळजी वाटते. टेक्निकली हा चित्रपट स्ट्रॉंग आहे. सिनेमॅटोग्राफी, आर्ट डिरेक्शन कमाल झालं आहे. कंटेनरमध्ये सगळा चित्रपट शूट झाला आहे. कॅमेरा मुवमेंट आणि पाणी यासाठी सेट कसा उभारला असेल याचं कुतूहल वाटतं. ॲक्टिंग पण चांगली झाली आहे. ती कंटिन्युटी मेंटेन करणे हे पण एक टास्क आहे. न आवडणारी गोष्ट म्हणजे ह्या चित्रपटाची सेटिंग, जी की खूप साऱ्या चित्रपटात आपण बघितली आहे, त्यामुळे ती बॅक स्टोरी रिपिटेटिव्ह वाटते. त्यानंतर शेवटी देवमासा सिग्नल देतो, ती समुद्रात पोहत पोहत बाळापर्यंत जाते, हे जरा पटत नाही. काही लूपहोल्स आहेत पण ठीक आहे. हा चित्रपट वन टाइम वॉच आहे. एक वॉर्निंग द्यायची म्हणजे हा चित्रपट एक्सप्लिसिट या कॅटेगरीमधला आहे. सो काही सीन्स तुम्हाला विचलित करू शकतील आणि याची खरंच गरज होती का हा प्रश्नसुद्धा आपल्याला पडतो. बाकी हा सर्व्हायवल ड्रामा Nowhere तुम्ही Netflixवर पाहू शकता. तर या भागात इतकंच, भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलवरच्या अन्य व्हिडिओज नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.